Star Marathi daily news.
कामाला करा, शांततेत चला रे, शांततेत.
ऐकून घ्या फक्त माझं दोन मिनिट.
हॅलो, इथं दिव्यांगांना घरकुल मिळालं तर ऐकून घ्या.
एक मिनिट, एक ऐकून घ्या
घरकुलाचे प्रश्न मोठा आहे. निधी बेकायदेशीर जिल्हा परिषदेने आपण येते. आम्ही कामानिमित्त आलोय. शंभर सव्वाशे किलोमीटरहून खेड्यापाड्यातून दिव्यांग आल्यात. आम्ही कामानिमित्त आलेलो आहे. आम्हाला साहेबांना भेटल्यापासून कुठे अडू शकत नाही.
मी बोलू आता दोनच मिनिट बोलू का? एक ऐकून ऐकून घ्या, दोनच मिनिट.
दिव्यांगांना पाच टक्के निधी, दिव्यांगांना एक हजार रुपये निर्वाह भत्ता, दिव्यांगांना एक हजार रुपये निर्वाह भत्ता. मागणी आमच्या हक्काच्या, आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणतं देत नाही.
औंध जिल्हा रु रुग्णालय येथे जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र इमारतीचे बांधकाम पुणे जिल्हा परिषद दिव्यांग निधीमधून सुरू आहे. पहिल्या टप्प्यातील कामासाठी जेवढे टेंडर दिले होते त्यापेक्षा जास्त काम ठेकेदारांनी केल्यामुळे दुसऱ्या कामाचे टेंडर त्याच ठेकेदाराला देण्याचा घाट ही जिल्हा परिषदेने घातला. खरं तर याविरोधात प्रहार संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयाकडे लेखी तक्रार केली असतानाही तिच्याकडे दुर्लक्ष करून एक कोटी रुपये ठेकेदाराला देण्यात आले. त्यामुळे संतप्त झालेल्या जिल्ह्यातील दिव्यांगांनी जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांना घेराव घालत आंदोलन केले. बांधकामाची सखोल चौकशी करण्यात येईल, येथून पुढे संबंधित ठेकेदाराला पुढील हप्ता देण्यात येणार नाही असे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. प्रहार संघटनेच्या वतीने पुणे जिल्हा परिषद कार्यालयामध्ये पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष धर्मेंद्र सातव यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. तीन तास झाले तरीही आंदोलनाची दखल घेत नसल्यामुळे संतप्त झालेल्या दिव्यांगांनी जिल्हा परिषदेचा ताबा घेण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कक्षा बाहेर ठिय्या मांडला. या प्रसंगी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष धर्मेंद्र सातव यांच्या उपस्थितीत पुणे जिल्हा अध्यक्ष शरद जाधव, पुणे जिल्हा महिला अध्यक्ष अनिता कदम, कार्याध्यक्ष सुप्रिया लोखंडे, जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष दिवेकर, जिल्हा उपाध्यक्ष किसन भांगे, सुरेश जगताप, गोविंद कुतळ, विजय तांबे, तालुका अध्यक्ष अनंतराव गायकवाड, बापू कुडले, नामदेव वालगुडे, सुरेश पाटील तसेच कारभारी चौधरी, कुंडलिक वायकुळे, वंदना शिंतोडे, मनीषा गायकवाड, भास्कर गवारे इत्यादी दिव्यांग बांधव या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य सीईओ यांनी आश्वासन दिल्यानंतर आणि इतर मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.
केली जाऊ शकते. तुमची जी मागणी आहे त्याप्रमाणे शासकीय जागा जर मंजूर झाली तर आनंद आहे, त्याच्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. सुप्रीम कोर्टाने एक रुलिंग दिलेलं आहे की गायरान जागा कुठल्या कामासाठी वापरता येऊ शकते. जे निवेदन किंवा ज्या मागण्या आपल्याकडे आलेल्या आहेत ते जिल्हा परिषद जिल्हाधिकारी साहेबांकडे पुढे पाठवून देईल. जो निर्णय होईल तो आपण मान्य करूया. त्या व्यतिरिक्त तुमच्यासाठी एक आणखी गोष्ट मी सांगितली पाहिजे, ती म्हणजे जर घरकुल मंजूर असेल आणि घरकुलासाठी त्या लाभार्थ्याची स्वतःची जागा नसेल तर अशा वेळेस त्यांना एक वेळ जर सगळ्यांनी.
नक्की तुमच्या मागण्या काय आहेत, कशासाठी आंदोलन करणार?
आमच्या आजच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत, निरावा भत्ता जेव्हा ही योजना दिव्यांगांच्या मागणीवरून चालू केली होती, ती सुरुवातीला प्रत्येक अतितीव्र दिव्यांगांना एक हजार रुपये महिन्याला मान दिलं जात हो मानधन दिलं जात होतं. तर त्याच्यामध्ये शासना जिल्हा पुणे जिल्हा परिषदेच्या प्रशासनाने भ्रष्ट मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून एक हजार रुपये निरावा भत्ताचा पाच पाचशे रुपये महिन्याला चालू केला आणि त्याच्यातली राहिलेली रक्कम दिव्यांगांच्या हक्काची रक्कम औंध येथे एका इमारतीच्या उभा करण्यासाठी बांधकामासाठी वापरली गेली. हे शासनाने आमच्यावरती केलेला एक अन्याय आहे, त्याच्या निषेधार्थ आणि त्याला पूर्ण आमचा विरोध आहे. कारण का तो पैसा जर आमच्या दिव्यांगांना भेटला तर आमचा दिव्यांग पुन्हा तो पुनर्वसन होऊ शकतो. त्याच्यामुळे अतितीव्रांना निरावा भत्ता हे एक हजार रुपये महिन्याला मानधन मिळावं. तसेच जे बेघर भूमिहीन दिव्यांग आहेत ज्यांना शासनाकडून जागाही नाही, मोदी सरकार एकीकडे म्हणतंय की बेघरांना घर दिलं जाईल, परंतु आमचा दिव्यांग हा आज रस्त्यावर आहे, त्याला स्वतः राहण्यासाठी कुठल्याही घराची किंवा निवाऱ्याची व्यवस्था नाही. तर शासनाने जे गायरान जागा आहे तिथं किमान व्यवसायासाठी आणि राहण्यासाठी किमान शासनाने दिव्यांगांना एक एक गुंठा जागा द्यावी आणि जो पंचायत समितीचा पाच टक्के निधी आहे किंवा ग्रामपंचायतीचा त्याच्यावरती अडीच टक्के अडीच टक्के दिव्यांगांची दिशाभूल करून पाच टक्के निधी हा अडीच टक्के अडीच टक्के राखून ठेवला जातो. पण तसं न करता पाच टक्के संपूर्ण निधी हा दिव्यांगांवरतीच खर्च करायचा आहे. आणि ज्या दिव्यांगांच्या शाळेचे कर्मचारी शाळेवरती उपस्थित असायला हवेत ते आवर्जून तिथं न राहता इथं जिल्हा परिषदेमध्ये येऊन उपस्थित राहतात. तर इथल्या प्रशासनाने त्यांना इथलं कार्यमुक्त करून त्यांच्या शाळेवरती ठेवावं, कारण का त्या शाळेचं नुकसान होतं. आज अशा आमच्या प्रमुख मागण्या आहे. जर शासनाने दखल नाही घेतली तर आमच्या आंदोलनाचं स्वरूप हे तीव्र असल्याचं शासनाला आमचा इशारा आहे.
शरद जाधव, पुणे जिल्हा अध्यक्ष. आज आमच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की वारंवार आम्ही पत्रव्यवहार केलेला असून सुद्धा कोणत्याही शासनाने दखल न घेतल्यामुळे आज आम्हाला दिव्यांग बांधवांना रस्त्यावर उतरायची वेळ आलेली. प्रमुख मागणी आमची अशी होती की आमचं हक्काचे पा- पाच टक्के मधले ते प- हजार रुपये आम्हाला महिन्याला वर मिळायचे, ते न मिळता त्यांनी दुसरीकडे कुठेतरी वळवलेले आहे. त्याच्यामुळे आमच्या अपंगांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे, घरकुल मंजूर आहेत पण गायरांना जागा जागा देत नसल्यामुळे किंवा त्यांना जागा नसल्यामुळे, दिव्यांग लोकांना जागा नसल्यामुळे ते घरकुल बांधू शकत नाहीत. तरी शासनाने त्याची तरतूद करून त्यांचे घर मंजूर आहेत, त्यांना लवकरात लवकर शासनाने जागा उपलब्ध करून त्यांना घर बांधण्यासाठी परवानगी द्यावी, ही आमची दुस दुसरी मागणी होती. आणि तिसरी मागणी सगळ्यात महत्वाची म्हणजे जे शासन दिव्यांगांच्या नावाखाली त्यांनी खोटी प्रमाणपत्र काढून लाभ घेतलेला आहे शासनामध्ये, त्यांच्या कठोरात कठोर कारवाई करून त्यांनी लवकरात लवकर त्यांची हकालपट्टी करण्यात यावी, नाहीतर ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन घेतलं जाईल असा मी जिल्हा अध्यक्ष या नात्याने त्यांना इशारा देत आहे आणि मी थांबतो.
आमच्या आज इथं सात मागण्या होत्या. महिना निर्वाह एक हजार रुपये भत्ता, दिव्यांगांना घरकुल मिळावं, औंधी त्याचे बांधकाम चालू आहे दिव्यांग निधीमधून, त्याला त्याची सखोल चौकशी करावी आणि इतर अशा जे जे बोगस सर्टिफिकेट काढून द्या जिल्हा परिषद अंतर्गत जे वेगवेगळे विभाग आहेत त्याच्यामध्ये जे कार्यरत लोक आहेत त्यांची चौकशी करण्यात यावी. अशा सर्व मा ज्या मागण्या होत्या त्याबाबत खाली आंदोलन सुरू होतं खाली जिल्हा परिषद कार्यालयासमोर, परंतु तीन तास झाल्यानंतरही प्रशासनाने दखल न घेतल्यामुळं संतप्त झालेल्या दिव्यांगांनी स जिल्हा परिषदमध्ये ताबा घेण्याच्या हिशोबाने आतमध्ये सर्व दिव्यांग जिल्हा परिषद कार्यालयामध्ये घुसले. त्याच्यानंतर त्यांचा उग्ररूप पाहून जिल्हा जिल्हा मुख्य हा त्यांचं उग्ररूप पाहून आणि दिव्यांगांनी वरती यावं नाही म्हणून त्यांनी लिफ्ट बंद करण्याचा प्रयत्न केला. पण दिव्यांगांनी आपल्या शारीरिक व्यंगावर मात करत कोणी हातावर चलत चालत खडत खडत चालत परंतु सीओनच्या केबिनपर्यंत, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या केबिनपर्यंत ते सर्व पोहोचले आणि त्यांचं हे उग्ररूप पाहून जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी पाचव्या मजल्यापर्यंत आलेल्या दिव्यांगांची ही अशी आक्रमकपणा पाहून त्यांनी सर्व दिव्यांगाबरोबर त्यांच्या हॉलमध्ये मिटिंग घेतली आणि त्या हॉलमध्ये त्यांनी सर्व प्रश्न ऐकून घेतले आणि सर्व प्रश्न लेखी स्वरूपात मागण्या मंजूर केलेल्या आहेत असं पत्र देऊ अशा पद्धतीने त्यांनी आश्वासन दिल्यानंतर आता आम्ही आंदोलन थांबवलेलं आहे. मागणी अशा होती की पुणे जिल्ह्यातील ज्या ग्रामीण भागामध्ये ना दिव्यांगांचा घरकुलाचा खूप मोठा प्रश्न आहे. ज्या दिव्यांग भरपूर दिव्यांगांनी आहे ना घरकुल मिळावं मिळावं यासाठी जिल्हा परिषदकडे अर्ज केलेला आहे, परंतु त्यांची दखल घेतली जात नाही आहे. तसेच जिल्हा परिषदेचा पाच टक्के दिव्यांग निधी हा निधी योग्य पद्धतीने दिव्यांगावर खर्च केला जात नाही. दिव्यांगांना जो निर्वाह भत्ता आहे तो वेळेवर भेटत नाही.
Star Marathi daily news bureau report, Pune.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.